नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस सचिव सौ वैशाली वाघ यांच्या व श्री सचिनदादा पोटे, जिल्हाध्यक्ष, कल्याण डोंबिवली शहर काँग्रेस कमिटी यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा खरात, संतोष आवळे, आनंदा खिलारे, निलेश कांबळे, सतीश आवळे, विकी आवळे, विशाल भोसले, सिद्धार्थ पंडित, विवेक आवळे, ओंकार साबळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने काँग्रेसमध्ये सामील झाले आहेत. कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष सचिनदादा पोटे साहेब यांच्या हस्ते वर्षा खरात, जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी हे पद देण्यात आले. तर युवा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जगदीश शिंदे यांच्या हस्ते संतोष आवळे यांची कल्याण डोंबिवली जिल्हा युवक काँग्रेस जनरल सेक्रेटरी हे पद देण्यात आले. यावेळी All India Congress Committee General Secretary माजी आमदार माननीय संजय दत्तसाहेब, कल्याण डोंबिवली प्रभारी राजन भोसले साहेब, श्रीकृष्ण सांगळे साहेब, सहप्रभारी ब्रिज दत्त, उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष सचिन पोटे साहेब, तसेच युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व जगजित शिंदे यांच्या हस्ते संतोष आवळे यांना जिल्हा युवक काँग्रेस जनरल सेक्रेटरी हे पद देण्यात आले. तसेच वर्षा खरात यांना कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष सचिनदादा पोटे साहेब यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी कल्याण डोंबिवली नगरसेवक तसेच सेलचे जिल्हाध्यक्ष, कार्यकर्ते तसेच वैशाली किशोर वाघ, महाराष्ट्र प्रदेश सचिव महिला काँग्रेस तसेच महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस सचिव सौ वैशाली वाघ यांच्या प्रयत्नाने वॉर्ड क्रमांक 13 मधील युवक आणि युतीने माननीय श्री सचिनदादा पोटे, जिल्हाध्यक्ष कल्याण डोंबिवली शहर काँग्रेस कमिटी यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस पक्षाचा प्रवेश केला. यावेळी सौ लता जाधव, वैशाली वाघ, प्रदेश प्रतिनिधी महिला काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष व विशाखाताई भोईर, किशोरजी वाघ यांच्यासह वर्षा खरात, संतोष आवळे, आनंदा किल्लारी, निलेश सतीश सावळे, विकी आवळे, साहिल चंदनशिवे, विशाल आवळे, विशाल भोसले, सिद्धार्थ पंडित, विवेक आवळे, ओंकार सावळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. कल्याण डोंबिवलीमध्ये काँग्रेसची ताकद वाढताना आपल्याला दिसून येत आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.